नमस्कार, आज आपण बनवणार आहोत kairichi bhaji. त्यासाठी आपण 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कैऱ्या स्वच्छ धुवून पुसून आणि त्याची वरची साले काढून घेऊयात. तिन्ही कैऱ्यांची व्यवस्थित साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण त्या सर्व बारीक कट करून ठेवून देऊया. एका कढईमध्ये थोडंसं बडीशोप, धने, जिरे आणि मेथी दाणे, लवंग इत्यादी भाजून घेऊयात. ते काढून घेऊ व त्यामध्ये त्याच कढईत थोडंसं तेल टाकून तेलामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचाला थोडेसे कमी जिरे आणि थोडीशी मेथी दाणे टाकून त्यामध्ये कट केलेली सर्व कैरी टाकून देऊया. ही सर्व मिश्रण एकत्र करूया. कैरी सर्व एकजीव करून घेऊया व त्यावर झाकण ठेवून देऊ. मस्त सर्व परतलेलं आहे. सर्व एकजीव झालंय आहे. त्यामध्ये आपण मगाशी भाजून घेतलेला सर्व मसाला टाकू. त्यामध्ये 1.5 चमचा मी लाल तिखट घातले. तुम्हाला आवडेल त्या प्रमाणात तुम्ही कमी जास्त करू शकता.
गूळ कुठे ठेवला? कापून ठेवला?
1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि पुन्हा हे मिश्रण परतून घेऊया. 5 मिनिटं मंद आचेवर झाकून ठेवूयात. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी चिंच, अर्धी वाटी गूळ, 2 कप गरम पाणी टाकू.
थोडीशी आलं पेस्ट टाकली आहे मी यामध्ये. गूळ सगळा विरघळल्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग टाकलं आहे व हे आपण 10 ते 15 मिनटं मंद आचेवर झाकून ठेवूयात. 10 मिनटं झालेले आहे. मस्त आपली भाजी झालेली आहे. एकदा आपण याला हलवून घेऊ आणि चेक करूयात की भाजी कैरी शिजली आहे की नाही. जर आपण थोडंसं एक कैरी बाजूला घेऊन ती दाबून पाहूयात, ती जर अशी सॉफ्ट झाली असेल तर आपली भाजी तयार आहे. हा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहे kairichi bhaji.